PVC pipes आणि फिटिंग्स निर्मिती क्षेत्रात अग्रगण्य असलेला कोठारी ग्रुपनं आता प्लंबिंग पाईप क्षेत्रात पदार्पण केलं आहे.
सन 1980मध्ये फर्टिलायझर शॉप आणि 1985 साली ॲग्रिकल्चर पाईप्सचं ट्रेडिंग आणि विक्रीला सुरुवात झाली. नंतर 1997 साली फक्त एका मशीनद्वारे सुरुवात झालेल्या कोठारी ग्रुपचं 27 वर्षात लाखो टन उत्पादन क्षमता असलेल्या 6 मेगा प्लांटमध्ये रूपांतर झालं. यामध्ये यावली, सोलापूर जिल्हा स्थित 100 एकर क्षेत्रामध्ये पसरलेलं कोठारी उद्यमनगर यासह गुजरात येथील मेहसाणा येथील प्लांटचाही समावेश आहे. कोठारी ग्रुपचं मुख्य कार्यालय हे सोलापूर स्थित असून कोठारी ग्रुपद्वारा ॲग्रिकल्चर, इरिगेशन, प्लंबिंग आणि टर्न की प्रोजेक्ट विभाग अंतर्गत उत्पादनांची निर्मिती केली जाते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ग्राहकांना सर्वोत्कृष्ट उत्पादनं वाजवी दरात देणं हा मुख्य उद्देश असल्याचं प्रतिपादन व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांनी पत्रकार परिषदेत केलं.
आम्ही आता बिल्डिंग सेगमेंट नवीन प्रोडक्शन घेतलं आहे. यावली येथे 100 एकराचा प्लॅन्ट चालू केलेला आहे आणि त्यातमध्ये जवळपास 750 नवीन एम्प्लॉयमेंट होणार आहे. आणि हा जो आम्ही नवीन बिल्डिंग सेगमेंटचा प्रोडक्ट केला आहे तो NSF, international NSF approved आणि सर्व महानगरपालिका, इवन BMC approved पण झालेला आहे, बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन, आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्यांचं मार्केटिंग चालू आहे.
सध्या देशात मोठ्या शहरांसोबतच छोटी शहरं आणि गावातील पायाभूत सुविधांमध्ये आमूलाग्र बदल घडत आहेत. पक्की घरं, मोठमोठी बिल्डिंग्ज आदी अत्यंत वेगानं उभी होत आहेत. याच पार्श्वभूमीवर कोठारी ग्रुपनं आता प्लंबिंगसह भूमिगत पाईप्स आणि फिटिंगचं उत्पादन सुरू केलं आहे. कोठारी ग्रुप वॉटर मॅनेजमेंट सोल्युशन क्षेत्रात अत्यंत तेजीनं वाढणारा समूह असून प्लंबिंग पाईप उत्पादनात बिल्डर्स, प्लंबर आणि आर्किटेक्ट यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. कंपनीनं देशातील विविध राज्यात आपली प्लंबिंग उत्पादनं CPVC, UPVC, HWR, RUDSC आणि अंडरग्राऊंड पाईप्सची विक्री करत आहे. उज्ज्वल कोठारी यांच्यानुसार त्यांचे प्लंबिंग पाईप्स 100% वर्जिन, लीडमुक्त कच्च्या पदार्थानं निर्मित आहेत. राष्ट्रीय स्तरावरच्या सर्व मापदंडात पात्र ठरले आहेत. देशातील सर्व प्रमुख बांधकाम संबंधीचं प्रमाण आणि महानगरपालिकाद्वारा स्वीकृती प्रमाण प्राप्त आहे. उत्कृष्ट डिझाईन आणि दर्जा यामुळं कोठारी प्लंबिंग पाईप्स फिटिंग अत्यंत कमी वेळेत ग्राहक आणि विक्रेत्यांमध्ये लोकप्रिय झाला आहे, अशी माहिती उज्ज्वल कोठारी यांनी दिली. या पत्रकार परिषदेला managing director Ujjwal Kothari, director sales pipe division Gaurav Kothari, deputy manager brand communication Jitendra Chaube, authorised distributor Solapur शहर विवेक मेहता आदी उपस्थित होते.
आणि या ग्रुपचे महत्त्वाने चार व्हर्टिकल्स आहेत.
Irrigation division, pipe division agri, pipe division plumbing आणि टर्नकी प्रोजेक्ट्स या चारही डिव्हिजनमध्ये कंपनी कार्यरत आहे पूर्ण भारतभर. कंपनीकडे आता सध्या 14 वेअरहाऊस आहेत भारतभर, 5000 डीलर नेटवर्क आहे, 2500 असोसिएट कंपनीसोबत काम करतात आणि या पूर्ण सगळ्या ह्याचं जे श्रेय आहे हे सर्व श्रेय कंपनीसोबत आत्तापर्यंत ज्या लोकांनी साथ दिली आणि तसेच शेतकऱ्यांमुळे हा ब्रँड जो आहे या लेवलला पोचलेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासाठीच ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी कंपनीने ॲट रिझनेबल कॉस्ट एक प्लंबिंग सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने MD सरांचं जे व्हिजन आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यावली येथे 100 एकरवर मेगा प्लांट हे केलेला आहे, ज्या ठिकाणी 1,10,000 मेट्रिक टनची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे आणि ज्या ठिकाणी आपण सर्व काही प्रॉडक्ट एका छताखाली मॅन्युफॅक्चर करत आहोत.